राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. केवायसी अभावी भरपाई 32 कोटी रुपयांची रक्कम पडून लाभार्थ्यांचा अंतिम याद्या नसल्याने अडचण. शेतकऱ्यांचे सर्व कर्ज माफ करा, शेतकरी संघटनेकडून मागणीचा पुनर्विचार. कर्जमाफी हमीभावासह शेतकऱ्यांना पेन्शन द्या, शेकापची मागणी. कर्जमाफी करत राहणे हा शेतीवरचा उपाय नाही, सदाभाऊ खोत स्पष्ट म्हणाले, मला राज्यपाल करावे, कर्जमाफी व शेतीमारच उपाय नाही. पेरणीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, ट्रिपल इंजिनमध्ये पत असेल तर केंद्राकडून राज्याला विशेष पॅकेज आणा, हर्षवर्धन सपकाळ यांची सरकारवर टीका. जिल्हा बँकांची यादा, पीक कर्जाची 51% वसुली तर शेतकऱ्यांना 60% कोटी रुपयांचा व्याजमाफीची सवलत. शेतकऱ्यांना 3 वर्षापासून शेतीमालाला अपेक्षित भाव नाही, शेतकरी आर्थिक संकटात. मागील 2 वर्षापासून कमी पाऊस आणि यावर्षी कमी जास्त लहरीपणाचा पावसामुळे तब्बल 3 वर्षाचा खरीप हंगाम वाया गेलेला आहे. रब्बी हंगामाचं पीक उत्पादन देखील जेमतेम आलेला होता. मागच्या 2 वर्षी झालेला कमी पाऊस आणि यावर्षी कमी जास्त पावसामुळे शेतकरी वर्गापुढे दुष्काळी परिस्थितीची निर्माण झाली होती. त्यामुळे आता शेती उत्पादन कमी आलेलं आहेत आणि त्यात शेती उत्पादन मालाला पुरेसा भाव नसल्याने शेतकरी दुहेरी संकटात सापडला असून शेतकरी वर्ग 10 वर्षे मागे फेकला गेल्याने शेती व्यवसाय धोक्यात आलेला असल्याची खंत शेतकरी पुत्र तथा उच्च शिक्षित युवा प्रयोगशील शेतकरी करत होते. निर्यात शुल्क रद्द केल्यानंतर कांदा दरात घसरण सुरूच, तर अनेक ठिकाणी कांद्याचे भाव पडले. अहिल्यानगर जिल्ह्यातील तुफान गारपीट, कांदा, मक्का, वाटाणा भुईसपाट झाला. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. कुठे पत्र उडाले तर कुठे शेत बुडाली. राज्यामध्ये अवकाळीचा हाहाकार पाहायला मिळाला. नवीन आर्थिक वर्षाचा प्रारंभाची कांद्याची दरकोंडी कायम, शेतकऱ्यांची चिंता वाढली. नवीन आर्थिक वर्षाच्या प्रारंभीच्या कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली असून शेतकऱ्यांना उत्पादन खर्चाखालील दर मिळत आहेत. केंद्र सरकारने 20% निर्यात शुल्क रद्द केले असले तरी त्याचा अपेक्षित फायदा शेतकऱ्यांना काही होताना दिसत नाही.